PS storyteller, कथांचे अनोखे विश्व. सुरुवात करूया कथेला. कोणीतरी कोणासाठी रहस्य कथा, भाग 9वा, लेखिका Prachi Sule. Rupali प्रतीकने त्या घरात प्रवेश केला. शांताने ताटे घेतली. ती पटापट जेवण वाढत होती. प्रतीक भांबावून रुपालीकडे पाहू लागला, पण तिने डोळ्यांनी त्याला शांत केले. या बसा, जेवून घ्या, गरमागरम वाढले, शांता बोलली आणि दोघे बसले. ताटात भरली वांगी, तांदळाच्या 2 भाकऱ्या, मग भात आणि फोडणीची डाळ. प्रतीकला सपाटून भूक लागली होती. भारतीय बैठक घालून चुलीवरचे चविष्ट जेवण तो 4 घास जास्तच जेवला. जेवण झाल्यावर दोघे ओसरीवर आले. शांता आवरून येते बोलली, रुपाली, ही तुझी नातेवाईक आहे का? प्रतीक तिथल्या वेताच्या खुर्चीत बसत बोलला. नाही, कोणीच नाही, रुपाली हसत बोलली. मग खानावळ चालवते का? काकीची खानावळही नाही, पण मी तिला घरच्यासारखी आहे. शांता काकी मला प्रेमाने खाऊ घालते. का? कारण या गावात मला समजून घेणारी व माझी काळजी करणारी ती एकमेव आहे. रुपाली, तू विसरतेस काहीतरी. काय? मला डाक बंगल्यावर परत जायचे आहे. तुला माझ्याकडून मदतीची अपेक्षा आहे. मला सांग, मी कशी करू? आपल्या बोलण्यातच वेळ जास्त चाललाय. प्रतीक अंमळ वैतागून बोलला. थांबा, 2 मिनिटे द्या मला, असं बोलून रुपालीने शांता काकीला आवाज दिला. शांता पदराला हात पुसत बाहेर आली. त्यांच्यासमोर बसली. प्रतीक साहेब, रुपालीची पुढची कहाणी मी सांगते, शांता सांगू लागले. प्रतीक साहेब, तुम्ही माझं घर पाहिलं कुठे आहे ते? आत जंगलात. मी खालच्या जातीची आहे म्हणून गावात राहू शकत नाही. माझा नवरा दिवसभर गावात जाऊन मोलमजुरीची कामं करतो. त्याला जे काही मिळतं त्यात आम्ही गुजारणा करतो. शिवाय सरपणासाठी इथलं सुकलेलं लाकूड वापरतो. घरच्या मागच्या दारी खूप सारी घरची भाजी लावली आहे, ते आम्हाला पुरतं. डाळ तांदूळ तेलासाठी नवरा कमावतो. शिवाय काही फळांची झाडे आहेत, ती फळे आम्ही गावात विकतो. आम्हाला मूलबाळ नाही आहे. साहेब, ही मुलगी माझी कोणी नाही आहे. मी फक्त माणुसकीचा धर्म करते. तुम्ही म्हणाल ही काय नको ते बोलते, पर हे सगळं सांगणं गरजेचं आहे. हिची बहीण मिताली, खूप गुणी मुलगी. माझ्या दारात जी भाजी किंवा फळझाडं आहेत ना, ती तिचीच पुण्याई आहे बघा. झाडं कशी लावावीत आणि त्यांना कशी जगवावीत हे सगळं तिने शिकवले. त्याचंच फळ आम्ही खातोय. बोलताना शांता भावूक झाली. मितालीला निसर्गाची अचूक माहिती होती. हा दैवी चमत्कार म्हणायला हवा.
जिथे जुने जाणते शेतकरी हात टेकायचे तिथे मिताली तिची कमाल दाखवायची. तिचं जंगलात सतत येणं जाणं असायचे. काही बाई औषधी कसल्या कसल्या मुळ्या शोधायची. एक दिवस माझ्या नवऱ्याला जंगलात कसल्याशा सरपटणाऱ्या जनावराने डसलं आणि तो तिथेच पडून होता. आमचं नशीब थोर म्हणून मिताली त्यावेळी जंगलात होती. नवऱ्याला त्या अवस्थेत बघितलं तिने त्याला कुठल्या जनावराने चावलंय ह्याची माहिती करून घेतली व लगोलग त्याला कसल्याशा औषधी झाडपाल्याचा रस तिथेच लावला व त्याला तोंडातही पाजला. माझा नवरा शुद्धीत येईपर्यंत ती पोर तिथेच बसून राहिली. काही तासाने त्याला एक जोरदार उलटी आली आणि तो शुद्धीत आला. तिने तिच्याकडचं पाणी त्याला तोंड धुवायला आणि प्यायला दिलं. तो स्वतःच्या पायावर चालू शकेल एवढी ताकद त्याच्यात होती. तिच्या सहाऱ्याने तो घरी आला व मला सगळे सांगितले. तिच्या रूपात देवच आम्हाला भेटला. पुढचे काही दिवस तिने त्याला ते औषध घ्यायला सांगितले. एक आठवड्याने ती त्याला बघायला आली. माझा नवरा खडखडीत बरा झाला होता. मिताली आमच्या घरच्यासारखी झाली. आम्ही तिला मुलगी मानू लागलो. तिनेच मला फळभाज्या, वेली, फळझाडं लावायला मदत केली. सगळं शिकवले. साहेब, इतकी गुणी आणि हुशार मुलगी जंगलात कशी फसू शकते सांगा ना. तिच्या मृत्यूची खबर आली आणि आम्ही पुरते हादरलो. एक वेळ मनुष्यघात समजू शकतो, पण ज्या निसर्गावर ती जीवापाड प्रेम करायची तो निसर्ग तिला कधीच दगा देऊ शकत नव्हता. आम्हाला काही सुचेना काय करावं. मी माझ्या नवऱ्याला जंगलात जाऊन मितालीला पाहून ये सांगितलं. पंचनामा बाकी सगळ्या कामासाठी वेळ लागत होता. माझा नवरा लपत छपत तिथे जाऊन बघून आला जिथे मितालीचा मृतदेह पडला होता. खूप वाईट अवस्था होती पोरीची, असं बोलून शांताने पदर तोंडात कोंबला. तिला खूप रडू येत होते, पण स्वतःला सावरून ती पुन्हा बोलू लागली. मितालीला जनावराने मारलं नाही हे नवऱ्याने बघताच ओळखले. तोही जंगलात जात असतो, त्याला जंगली प्राण्यांची माहिती आहे. मितालीने त्याला सांगितले होते. मितालीचे डोळे उघडे होते आणि त्यात भयंकर भीती होती. तिच्या शरीराचे काही ठिकाणी लचके निघाले होते. तिला ओढल्याच्या, घसटून नेल्याच्या काहीच खुणा नव्हत्या, कारण जंगली जनावरं त्याची शिकार एका ठिकाणी ठेवत नसतो. तो कायम दुसऱ्या जनावरांपासून वाचवण्यासाठी शिकार ओढून इथे तिथे नेत असतो. पण मिताली एकाच जागी होती. तिथल्या जागेवरचा पालापाचोळा अजिबात विखुरलेला नव्हता की झटापटीच्या काहीच खुणा नव्हत्या. याचा अर्थ? पहिल्यांदाच प्रतीक बोलला. याचा अर्थ साहेब, मितालीला आधीच मारून तिथे आणून टाकले होते हो व जंगली जनावराचा देखावा निर्माण केला. रुपाली आतल्या आत मुसमुसत होती. तिला किती दुःख होते हे तिच्या चेहऱ्याकडे बघून कळत होते.
थोडा वेळ तिथे घोर सन्नाटा झाला. कोणीच काही बोलण्याच्या मनस्थितीत नव्हते. शांताने ती शांतता तोडली. मितालीसारख्या गुणी मुलीचा खून करणाऱ्या खुन्याचा शोध घ्यायचा असं आम्ही दोघांनी मनोमन ठरवलं. नवरा गावात जायचा, त्यामुळे तिथं काय घडतंय यावर तो लक्ष ठेवून होता. पोलिसांनी लय घाई करून पोरीचा अग्निसंस्कार करायला लावला. जनावराने मारलं अशी सरकारी नोंद केली. ह्यांच्या आईबापाकडे बघवत नव्हते. खूप भोळी माणसं. हिच्या काकाने त्यांना त्यांच्या घरी तालुक्याला नेले आणि ते घर बंद झाले. पण रुपाली तर इथे आहे. हे घडलं तेव्हा तिने 12वीची परीक्षा दिली होती. आता तिने पदवी घेतली आहे. म्हणजे या गोष्टीला साधारण 3 वर्ष झाली आहेत आणि तुम्ही आता मितालीच्या खुनाचा शोध घेताय? कसं शक्य आहे? कसा सापडणार खुनी? तो समोर येऊन सांगणार का मी खून केलाय ते? मुळात एवढी वर्ष रुपाली गप्प का बसली आणि आता ती शोध घेते? प्रतीकला पडलेले सगळे प्रश्न त्याने पटापट विचारले आणि आळीपाळीने दोघींकडे पाहू लागला. प्रतीक साहेब, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आहेत आमच्याकडे. आता पुढचं रुपाली सांगेल, असं म्हणून तिने रुपालीकडे पाहिलं. शांता बोलायची थांबली तसं रुपालीने सांगायला सुरुवात केली. तुम्ही बरोबर मुद्दा उपस्थित केलात. मितालीला जाऊन 2.5-3 वर्ष झाली आणि मी आता इथे कशी आणि कसला तपास करते? काका आईबाबांना घरी घेऊन आला. माझी नुकतीच 12वी झाली होती. घडलेली घटना आणि त्याची दाहकता एवढी भीषण होती की आई बाबा स्वतःला सावरूच शकत नव्हते. काकांनी आमची केस समजावून देऊन ती कोर्टात मांडण्यासाठी एक वकील केला. पण कोर्टाला केस ॲडमिट करून घेण्यासाठी काहीतरी सबळ कारण लागते आणि तेच आमच्याजवळ नव्हते. आम्ही उघड उघड कोणावर संशय घेऊ शकत नव्हतो. मितालीची केस साधी सरळ आहे असे पोलिसांनी दाखवले. त्यामुळे आमची केस कोर्टात फाईल होऊ शकली नाही. आमचं दुर्दैव आड आले, रुपाली म्हणाली. काका काकू आईबाबांना दुर्गाडीला जाऊ देतच नव्हते आणि मलाही जाऊ देत नव्हते. त्यामुळे सगळंच ठप्प झाले. शेवटी काळ उत्तम औषध आहे. हळूहळू आई बाबा सावरू लागले. माझी BAची फायनल एक्झाम झाली. ह्यात 2.5 वर्ष निघून गेले. पण त्याआधी वर्षभरात आई बाबा इकडे आले आणि त्यांना जबर धक्का बसला. रावजी सावकारने आमचं 6 एकर शेत हडपलं होतं. आम्हाला बेघर केलं. सगळं संपलं. आई बाबा घरी आले ते सर्वस्व लुटवून. आईची मेंटल कंडिशन खूप वाईट झाली. ती कोणाशी बोलेना. शांत एका ठिकाणी बसून राहू लागली. काका काकू देवासारखे मदतीला धावून आले. जर ते नसते ना तर कदाचित आम्हीही आता नसतो. रुपाली काही क्षण बोलायची थांबली.
आई फक्त मितालीचा जप करत असे. जमीन गेलेल्याचा तिला मानसिक धक्का बसला. बाबांनी त्यांच्याकडे शिल्लक असलेली सगळी रक्कम एक हाती काकाला दिली. त्यालाही खर्च होता. मी तर आठवीपासूनच काकाकडे होती. बाबांनी त्याला पैसे घ्यायला जबरदस्ती केली. आईचा त्रास खूप वाढला आणि एक दिवस ती माझ्याकडे बघून, मिताली बाळा कुठं होतीस, किती बारीक झालीस, ये आईजवळ ये, असं म्हणून तिने मला मिठीत घेतले आणि खूप रडली. रुपाली कुठे गेली आहे? ती सर्वांना विचारू लागली. ती पहिल्यासारखी बोलू लागली, पण तिच्या डोळ्यातली हरवलेली चमक परत आली. म्हणजे याचा अर्थ ती मला मिताली समजत होती आणि त्या संधीचा मी फायदा घेतला. मी आईची मिताली बनले. आई, अगं थोडे महिने शेतीचं शिक्षण घ्यायला काय गेली आणि तू स्वतःकडे पूर्ण दुर्लक्ष केलेस, किती बारीक झाली आहेस. आता मी आली आहे ना, भरपूर जेवायचे आणि छान राहायचे. तुला रुपाली माहिती आहे कुठे गेली आहे? कुठे गेली माझी लेक? आईने मलाच विचारले. अगं तिला कॉलेजतर्फे 6 महिन्यांसाठी अजून पुढच्या शिक्षणासाठी बाहेरगावी लांब शहरात पाठवले. आता ती 6 महिन्यांनीच परत येईल हं, मी तिला सांगितले. गुणाची ग माझी लेक, किती हुशार आहे बघ, आई माझी मलाच सांगत होती. पण मी स्वतःला शांत ठेवण्याचा प्रयत्न करत होती. रुपालीला आईपासून दूर केले. आता पाळी मितालीची होती. मी काका बाबांना विश्वासात घेऊन त्यांच्याकडून दुर्गाडीला येण्याची संमती मिळवली. कारण सारं जग बोलले मितालीला मृत्यू नैसर्गिक असला तरी आमची खात्री होती तिचा खून झालाय आणि त्या खुनाला पकडल्याशिवाय माझ्या जीवाला चैन पडणार नाही. म्हणून एक दिवस आईला मी रुपालीला शहरात आणायला जाते असे सांगितले. तिथे थोडे दिवस राहीन, रुपालीबरोबर शहर फिरेन, मग आम्ही दोघी एकत्र येऊ. आणि ही मात्रा आईवर लागू पडली. आईने लगेच संमती दिली. 1 महिना लागेल यायला असे सांगितले. मी तुमच्या आधी इथे 8 दिवस झालेत आली आहे. निघताना बाबांनी या शांता काकी आणि तिच्या नवऱ्याबद्दल सांगितले. मदत मिळेल तर या लोकांचीच असे ते म्हणाले. आणि त्या दिवसापासूनच मी इथे शांता काकीकडे राहते. मी आणि मिताली जुळ्या बहिणी असल्याने सारख्याच दिसतो. तेव्हा माझ्या डोक्यात एक योजना आली. कायद्याने त्या नराधमांना शिक्षा होऊ शकत नाही, पण त्यांच्या वाईट कर्माने तर होऊ शकते ना. आणि जसं त्यांनी मितालीचे हाल केले तसंच तडफडवून त्यांना शिक्षा करायची आहे. रुपाली डोळ्यात निखार आणत बोलली. एक दिवस काकाने अतिमहत्त्वाची बातमी आणली. तो गावात मोलमजुरीसाठी काम करतो, कोणाची इतरही कामं करून देतो. त्या दिवशी संपत काकाने काकाला रावजी सावकाराचे गोडाऊन साफ करायला बोलवले. काका तिथे गेला. तो संपत आणि रावजी दोघे पण तिथे होते. काका साफसफाई करत होता. हे दोघे खूप साऱ्या चोपड्या, खरेदी खत, फायली घेऊन बघत होते. त्यांच्या बोलण्यात आमच्या घराचा उल्लेख आला आणि दोघे भेसूर हसू लागले. ते काही बोलायच्या आत रावजीने संपतला खूप सारी दारू आणायला सांगितली. गोडाऊनमध्ये त्यांची सगळी सोय होती. त्यांची सेवा करायला काकाला घेतले होते.
काकाने दोघांना दारू ओतली. त्यांना चढेपर्यंत दारू पाजली. संपत, गावात काय मजा नाही बघ, रावजी झिंगत बोलला. सरकार, कुठे चांगलं पाखरूच गावत नाही गावात, म्या काय करू? अरे ती एकच सापडली होती तावडीत, त्याला पण लय वर्ष झाली बघ. पण तेव्हा जी मजा आली ना ती अजून इसरायला होत नाही बघ. आणि आता तर त्या मनोहर देसाईची जमीन बी हडप केली बघ, सगळाच आनंद. रावजी गलिच्छ हसत बोलला. ए अरे बघतोस काय, ओत ग्लासच दारू संपली बघ, संपत काकाला ओरडत बोलला. काकाला त्या दोघांचा तिथेच खून करावा वाटत होते, पण तो मुकाट्याने ऐकत होता. याचा अर्थ रावजी आणि संपतने माझ्या मितालीला मारलंय हे सिद्ध झाले. रुपाली प्रतीककडे पाहत बोलली. प्रतीक एका गहन विचारात हरवला होता. त्याने रुपालीकडे पाहिले. तिला त्याच्या डोळ्यात असंख्य प्रश्न दिसले. रुपाली, या सगळ्यावरून रावजी आणि संपतच हत्यारे आहेत हे स्पष्ट होते. त्यांना कायदा सजा देईल आणि ती परिस्थिती आपण निर्माण करू. पण हे सगळं येत्या 2 दिवसात व्हायला हवं. त्यासाठी काका काकीची मदत लागेल. पण माझे अजून काही प्रश्न आहेत, त्याची उत्तरं देशील? प्रतीक तिच्याकडे एकटक बघत बोलला. हो, विचारा ना. मी एकही शब्द तुमच्याशी खोटा बोलणार नाही, ती त्याच्या डोळ्यात बघत बोलली. क्रमश कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. आता पाहूया प्रतीक काय पावलं उचलतोय, कारण तो जाणार आहे 2 दिवसांनी आणि मग रुपालीचं काय होणार? देऊ शकेल का ती मितालीला न्याय? त्यासाठी ऐकायला विसरू नका कोणीतरी कोणासाठी एक प्रेमकथा, रहस्यकथा, लिखित Prachi Sule. धन्यवाद.